भारतीय स्वयंपाकघरात गोड पदार्थाचा खास सन्मान असतो. त्यातही रव्याचा शिरा म्हणजे सर्वांनाच आवडत असलेला गोड पदार्थ. पण जर त्यालाच अननसाचा रसाळ आणि आंबट गोड स्वाद मिळाला तर त्याची चव अजूनच खास होते. अननसाचा शिरा तयार करायला वीस मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे घाईच्या वेळी पटकन बनवण्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. अननसाचा शिरा हा नेहमीच्या शिऱ्यापेक्षा जरा वेगळा, हलका आणि जास्त फ्रेश लागतो. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला लागेल एक वाटी जाड रवा, पाऊण वाटी साखर, पाऊण वाटी तूप आणि एक पाच ते सहा अननसाचे काप. शक्यतो पिकलेल्या अननसाचाच वापर करावा. त्यानंतर आपण घेणार आहोत पाच सहा बदाम, पाच सहा काजू आणि थोडेसे मनुके. बदाम आणि काजूचे असे आपण तुकडे करून घेणार आहोत आणि अननसाचे कापाचे सुद्धा असे आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण एका जाड बुडाच्या कढई किंवा पॅनमध्ये दोन चमचे तूप गरम करून घेऊ. तूप गरम झाले की त्यामध्ये आपण बदाम आणि काजूचे तुकडे घालून घेऊ. बदाम आणि काजूचे तुकडे आपल्याला मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. मिनिटभर परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत मनुके. भाजून घेतलेला सुकामेवा बाजूला काढून घेऊ. त्याच पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून तूप गरम झाल्यावर त्यात रवा घालून तो सुवास येईपर्यंत आणि हलकासा गुलाबीसर होईपर्यंत भाजून घेऊ. भाजलेला रवा एका वाटीत बाजूला काढून घेऊ. एक साधारण पाच ते सात मिनिटे रवा भाजण्यासाठी आपल्याला लागतील. आता त्याच पॅनमध्ये एक चमचा तूप घालून त्यावर अननसाचे तुकडे परतून घेऊ. त्यामध्ये दोन चमचे साखर घालू, म्हणजे अननसाचा आंबटपणा थोडा कमी होईल. एक दोन ते तीन मिनिटे परतून झाल्यावर त्यात दोन वाटी पाणी घालून घेऊ आणि एक उकळी काढून घेऊ. उकळी आल्यावर दोन तीन मिनिटे अननसाला लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचे आहे. मग अननसाच्या पाण्यात भाजलेला रवा हळूहळू मिसळू आणि सतत ढवळत राहू, जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. एक दोन तीन मिनिटे ढवळल्यावर रवा पाणी शोषून घेईल. यामध्ये तुम्हाला हवा असेल तर किंचितसा फूड कलर घालून घ्या, अन्यथा तुम्ही तो स्किप करू शकता. फूड कलरने रव्याला रंग खूप छान येतो. दोन तीन मिनिटे आपण याला असे शिजू द्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता रवा छान मऊसूत शिजलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे पाऊण कप साखर. साखर विरघळल्यावर मिश्रण पुन्हा थोडे सैल होईल, पण काही वेळानेच घट्ट देखील होईल.
तुमचा गरमागरम अननसाचा स्वादिष्ट शिरा तयार झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये आपण एक दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घेऊ. एक पाऊण वाटीमधले पाव वाटी तूप आपले उरले आहे. मग त्यामध्ये घालून घेऊ सुकामेवा. हे सर्व मिश्रण एकत्र छान एकजीव करू आणि सर्वात शेवटी यामध्ये आपण घालणार आहोत एक अर्धा टीस्पून वेलची पूड. वेलची पूड घातल्यावर मिश्रण असे छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि एक पाच ते दहा मिनिटे आपल्याला झाकून ठेवायचे आहे. त्यामुळे वेलचीचा फ्लेवर शिऱ्याला खूप छान येतो. अननस हा एक चविष्टच नाही तर आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. त्यात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी, फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहेत. अनेक मंदिरामध्ये हा शिरा प्रसाद म्हणून दिला जातो. तुम्ही यामध्ये साखरेऐवजी गूळ वापरून हेल्दी व्हर्जन ट्राय करू शकता. तर कसा वाटला हा अननसाचा शिरा? नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या स्वादिष्ट रेसिपीसह. Thank you.